हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर आज तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे, जे आपण गावाकडे बनवतो ना वांग्याचं भरीत, त्याची मी रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर मी इथे घेतलेले आहेत मोठे वांगी, एक 5 घेतलेत, म्हणजे एक आहेत पाव किलो. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य हिरव्या मिरच्या तिखटवाल्या आहेत आणि लसण आणि थोडीशी कोथिंबीर. फक्त या 3 साहित्यामध्येच आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत. चला तर आता सुरुवात करते रेसिपीला. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकही फॉलो करा. तर आता हे वांगे मी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तर आपण याला छान कट करून घेऊया. तर इथे आपण वांगी कट करून घेते, देठ काढून घेतलेला आहे. मोठे मोठे कापून घेऊया आपण. तर असे छोटे छोटे मी छान कापून घेतले आहेत. चला तर आता हे पूर्ण मी कापून घेते. तर इथे मी वांगी पूर्ण छान कट करून घेतलेले आहेत, बिलकुल किडेलं नाही आहे, खूप छान आहेत वांगी. तर आता आपण हे पूर्ण साहित्य भाजून घेऊया. पुराण्या जमान्यामध्ये मस्त छान चुलीमध्ये भाजून बनवायचे वांग्याचं भरीत, एवढं भारी आणि एवढं टेस्टी लागायचं ना, एकदम झणझणीत आणि गरमागरम राहायचं ते आपलं वांग्याचं भरीत. तर आपल्याकडे तर चूल नाही आहे, तर चला आपण आता गॅसवर तयारी करूया. तर इथे मी ठेवलेली आहे गॅसवरती कढई आणि कढईमध्ये मी एक पळीचं तेल घातलेलं आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये घालायची वांगी. तर आपण तेलामध्ये छान त्याला भाजून घेऊया.
तर तेलामध्ये छान याला मिक्स करून घेऊया, म्हणजे पूर्ण वांग्याला तेल लागलं पाहिजे आणि आपले वांगे खूप छान भाजले जातात. त्याच्यासाठी पूर्वीच्या काळी कशी होती पद्धत, खूप छान आणि टेस्टी लागायचं वांग्याचं भरीत. म्हणजे चुलीमध्ये घालायचे, तेलात भाजत नव्हते. चुलीमध्येच वांगे भाजायचे मस्त, मिरच्या पण चुलीमध्येच भाजायच्या आणि मस्त असं खलबत्यामध्ये आपलं भरीत ठेचून घ्यायचं. तर इथे मी गॅस केलेला आहे कमी आणि प्लेट ठेवून आपण छान एकदम मंद गॅसवर आपण याला छान तेलामध्ये भाजून घेऊया. तर प्लेट काढली आहे बघा किती छान भाजत आहेत आपले वांगे. आपल्याला आणखीन थोडेसे लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे थोडं आपला वांगी आपली छान नरम झाली पाहिजे. तर परत प्लेट ठेवून देते. तर चला आणखी 5 मिनिटं छान मी मंद आचेवरच प्लेट ठेवून भाजले आहेत. तर बघा किती छान लालसर कलर आलेला आहे आपल्या वांग्यांना आणि वांगे पण छान नरम झाले आहेत. हे बघा मस्त तुटत आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तर इथे वांगी छान भाजली आहेत, तर हे काढून घेत आहे मी. आता आपल्याला भाजायच्या आहेत हिरव्या मिरच्या. आता हे काढून घेते पूर्ण. तर वांगे भाजून झाले, आता मी मिरच्या घालत आहे. आता मिरच्या भाजून घेऊया आपण. थोडंसं घालते तेल, फक्त मिरच्या भाजण्यासाठी. आता हे थंड झाल्याच्या नंतर आपण वाटून घेऊया. तर आता हे मिरच्या काढून घेते.
भरीत वाटून घेणार आहे खलबत्त्यामध्ये. तर खलबत्ता मी घेतलेला आहे स्वच्छ धुवून. तर आपण याच्यामध्ये घालूया आता आपल्या वाटलेल्या हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आणि हे वाटून घेऊया. बघा किती लवकर बारीक होतं खलबत्त्यामध्ये. पण आपण मिक्सरमध्ये वाटतो पण तेवढी टेस्ट लागत नाही, जेवढं आपण छान खलबत्त्यात ठेचून घेतलं ना टेस्ट खूप भारी येते. आता हे छान वाटलंय. आता आपण याच्यामध्ये घालूया आपले वांगे, थोडे थोडेसे घालून आपण वाटून घेऊया. एकदाच घातले तर वाटले जाणार नाही, त्याच्यासाठी थोडे थोडेसे घालूनच वाटून घ्या. परत त्याला चमचने मस्त व्यवस्थित खाली करून घेऊया, म्हणजे मिरचू सगळ्या वांग्याला लागेल. या वांगी आता घालूया आपण चवीपुरतं मीठ. तर एकदम सपाट असं 1 चमच घालत आहे आणि थोडंसं एवढं बरोबर होईल जाईल. वास पण एवढा मस्त येत आहे घमघम. तर छान पूर्ण मीठ पण आपलं एकजीव झालेलं आहे. जास्त बारीक पण नाही वाटायचं, जसं मी केले तसंच एकदम छान लागते टेस्टला वांग्याचं भरीत. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इथे मी गरम गरम चपाती केलेली आहे आणि आम्ही असेच लहानपणी आजीच्या पुढे बसायचो घेऊन आणि मस्त असं चपाती किंवा भाकरीवर घेऊन खायचो. खूप टेस्टी लागते. हे बघा, एकदम भारी, मीठ पण व्यवस्थित आणि मिरची पण व्यवस्थित आहे, मस्त. तर चला तर भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.